दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील जनता हाऊसिंग सोसायटी येथे आरोहन सेवा फाउंडेशनच्या पदाधिकारी आणि सदस्यांची बैठक गुरुवारी दोन ऑक्टोबर रोजी संपन्न झाली. यावेळी नागरिकांसाठी ओपीडीचं उद्घाटन अनेक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राजेंद्र पंडित, कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर इंगळे, फाउंडेशनचे व्यवस्थापक राजेश कानडे, जाधव madam, Kamble sir, Sohan sir, doctor Gaikwad आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यानंतर सेवा फाउंडेशनच्या झालेल्या बैठकीमध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी मोफत आरोग्य सेवा ओपीडी मार्फत देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला.
नमस्कार, मी डॉक्टर विजयकुमार इंगळे. अ, एक बऱ्याच दिवसापासून मी आणि माझी पत्नी डॉक्टर दीपश्री यांच्या वि- अ, मनामध्ये असा एक विचार अ, घोळत होता की समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो. तर त्या विचारानं आम्ही डॉक्टर श्याम गायकवाड सर आणि पंडित सर यांच्याशी चर्चा करून एक आरोहन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांसाठी आणि गोरगरीब लोकांसाठी चॅरिटेबल ओ पी डी आणि charitable_hospital एक सुरुवात आपण करत आहे. भविष्यामध्ये आपल्याला बऱ्याच अ, योजना राबवायचा आपला मानस आहे. एक अ, सिंगिंग स्कूल असेल किंवा पॅरामेडिकल कॉलेज असेल किंवा असे बरेच उपक्रम लावाय राबवायचा आपल्याला हा मानस आहे. तर अ, आपल्या सर्वांचे आशीर्वाद, शुभेच्छांची आपल्याला गरज आहे.
तसंच येत्या पंधरा दिवसामध्ये महिला भगिनींसाठी गायनाकॉलॉजीवर स्वतंत्र शिबिराचं आयोजन करून मार्गदर्शन करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच विकलांग दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती राजेंद्र पंडित यांनी The News Plusशी बोलताना दिली.
एक चांगलं कार्य सेवा या माध्यमातून करायचं असं आम्ही फायनल केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आम्ही आज एक सुरुवात करीत आहोत सिंगिंग स्कूल. सोलापूरमध्ये एक चांगल्या सिंगिंग स्कूलची गरज होती, जे जिथे हार्मोनियम, तबला क्लासेस शिकवता येतील. ह्याच्या व्यतिरिक्त एक फाउंडेशनतर्फे एक हॉस्पिटल आम्ही चालू केलेलं आहे. ह्याच्यामध्ये charitable_hospital हे आहे, ओ पी डी आहे. आणि याच्यातून आमची इच्छा हे आहे की सोलापूरमधल्या जे गरीब नागरिक आहेत त्यांना त्याच्यातून मदत मिळावी. त्याचं that is the only intention of doing this. आणि याच्या व्यतिरिक्त डॉक्टर इंगळे सर आहेत, हे सेक्रेटरिएट शिवाय ते ओ पी डी ते स्वतः सांभाळत आहेत. डॉक्टर श्याम आहेत, अ, सोहनजी आहेत, मॅडमजी आहेत, अ, महेशजी आहेत. तर असं सगळे मिळून आता आम्ही हातभार लावतो आहे आणि जास्तीत जास्त चांगलं कसं होईल याला हे प्रयत्न करतो आहे. आज माझ्या हातून पूजा झाली. सगळ्यांनी मला रिक्वेस्ट केली, पंडित सर तुम्ही सिनियर आहात, तुम्हीच करा म्हटल्यावरती मी नारळ फोडून आता पूजा केली आहे. आणि आपल्या सर्वांचं सहकार्य मिळावं अशी मी सर्वांकडनं अपेक्षा करतो.
येत्या काळात सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी आरोग्य सेवेच्या माध्यमातून आरोहन सेवा फाउंडेशन सक्रिय राहून मदत करेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus बरच काही.